मी शिवशंकर पाटील कलंबरकर. आपल्यासोबत संवाद करण्याचं मुख्य कारण हे की मला एक आपल्याला विषय लक्षात आणून द्यायचा आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे. यावर्षी आपल्या इथे महापूर ढगफुटीसारखी परिस्थिती झाली. आपल्या Mukhed तालुक्यात, विशेषतः जिल्ह्यात, मराठवाड्यात काय नुकसान झालं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. शासनानं पाहिलं, विरोधी पक्षनेत्यांना पाहिलं, पत्रकारितेनं सगळ्यांना हे चित्र पाहिलं आणि त्यानुसार अहवालानुसार आकडेवारी जे दाखवली गेली की नुकसान क्षेत्र Mukhed तालुक्याचं झालेलं बाधित क्षेत्र शेतीचं 71,000 हेक्टर क्षेत्र दाखवलं गेलं आणि जिल्ह्याचं 6,20,000 हेक्टर क्षेत्र नुकसानीचं दाखवलं. त्याबद्दल लोकप्रतिनिधीचे, प्रशासनाचे, पत्रकारांचे, सगळ्या काम केलेल्या यासाठी सगळ्यांचे आभार आहे. पण मला आपणाला जो विषय लक्षात आणून द्यायचा आहे, जो विषय राज्याचे विरोधी पक्षनेते Mukhed तालुक्याच्या या पाहणीच्या दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनाही हा विषय मी लक्षात आणून दिला, जे आत्ता मी बोलतोय तो विषय हा आहे की बाधित झालेलं क्षेत्र आपल्या सगळ्या प्रशासनानं, सरकारनं, लोकप्रतिनिधी चांगलं दाखवलं, योग्य दाखवलं, ज्यात न्याय मिळणार आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे, जे नुकसान झालेल्या क्षेत्रांना मिळणारी शासनाकडूनची जी रक्कम आहे ती रक्कम गेल्या वर्षीची आणि या वर्षाची मध्ये जे फरक आहे, या वर्षी 2025 मध्ये मे मध्ये आसपास शासनानं आदेश नवीन काढला आणि त्यानुसार आत्ता कोरडवाहू शेतीला मिळणारी रक्कम जी 8,500 हेक्टर आहे आणि बागायतला मिळणारी रक्कम ही 17,000 रुपये आहे. आणि नुकसान झालेल्या ह्या कोरडवाहू शेतीचं हे आपण चित्र पाहत आहात. ह्या शेतीला हेक्टरी म्हणजे 2.5 एकरला 8,500 रुपये मिळणार आहेत आणि नुकसान असं आहे. मग हे न्याय मिळणार आहे का? हा नियम पूर्वी 2024 मध्ये आपणाला जे कोरडवाहूला रक्कम मिळाली ती 13,500 रुपये आणि बागायतला मिळाली ती 27,000 रुपये. पण मी मिळवलेल्या माहितीनुसार आता या वर्षी मिळणारी जी रक्कम आहे कोरडवाहूला 8,500 रुपये आहे आणि बागायतला जी आहे ती 17,000 रुपये आहे. पूर्वी बागायतला 27,000 रुपये आणि कोरडवाहूला 13,500 रुपये मिळत होती. मला सांगायचं हे आहे की Mukhed तालुक्यात, जिल्ह्यात, विशेषतः Mukhed तालुक्यात जे नुकसान झालेलं नुकसानीचं चित्र आहे ते मन हेलावून टाकणार आहे. ज्या जनावरांचं नुकसान झालेलं आहे, माणसं मेली, जमिनीचं पिकांचं नुकसान झालं. आता म्हशीचं जनावरांचं जे दूध देणाऱ्या जनावरांची शासनाची मिळणारी रक्कम आहे 37,500 रुपये आणि आता बाजारात जर म्हैस घ्यायला गेली तर 1.5 लाख रुपये म्हशीची साधारण रक्कम आहे. मग ही मोबदला न्याय देणार आहे का? म्हणून राज्याच्या विरोधी पक्षनेत्याकडं दौऱ्यावर आले तेव्हा मी मागणी केली होती की या सगळ्या नुकसानीला जी रक्कम आहे ती न्याय देणारी नाही, म्हणून शासनाला नव्यानं आदेश काढायला लावावेत. जसं कोल्हापूरच्या धर्तीवर कोल्हापूरमध्ये नुकसान झाल्याच्या नंतर शासनानं विशेष म्हणजे मदत देण्यासाठी वेगळा आदेश काढून त्यांना नुकसान भरपाई दिली, तसं Mukhed तालुक्यातली ही झालेली जी नुकसान परिस्थिती आहे, जी विदारक आहे, त्याला वेगळा आदेश काढून पॅकेज स्वरूपामध्ये ही नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशी मी या संवादाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीकडं, पत्रकारांकडं, सामाजिक संघटनेकडं, सगळ्यांकडं मी ही मागणी करतोय. हा विषय आपण लावून धरला पाहिजे, हा आवाज शासनापर्यंत गेला पाहिजे. विरोधी पक्षनेत्यासमोर तर हा विषय मी परत परत मांडलेला आहे आणि हे जे नुकसानीला आहे परिस्थिती आहे ह्याला न्याय देण्यासाठी, ह्या शेतीला, जनावरांना झालेल्या नुकसानींना न्याय देण्यासाठी सध्याचा जो नियम आहे तो अन्यायकारक आहे. म्हणून हा नियम बदलला पाहिजे आणि न्याय देण्यासाठी योग्य पद्धतीनं सरकारनं पॅकेज स्वरूपामध्ये यांना मदत केली पाहिजे. हा विषय अतिशय महत्त्वाचा आणि गंभीरपूर्वक विषय आहे आणि हा नियम लागू सध्याचा जर रद्द केला गेला नाही तर नुकसान झालेल्या लोकांवर अन्याय होणार आहे. म्हणून सध्याच्या नुकसान भरपाईचा जो NDRFचा नियम आहे तो बदलला गेला पाहिजे. कोरडवाहू शेतीबद्दल, बागायती शेतीबद्दल, जनावरांबद्दल बदलून विशेष पॅकेज स्वरूपानं मदत दिली पाहिजे, तरच यांना न्याय मिळणार आहे. म्हणून मी ह्या माध्यमातून सरकारकडं, लोकप्रतिनिधीकडं, पत्रकारांकडं हा विषय लावून धरण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी मदत करण्यासाठी सगळ्यांकडे मागणी करत आहे.